अमरावती महानगरपालिकेने प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. मात्र या यादीत प्रचंड घोळ असल्याचा आरोप होत आहे. आतापर्यंत चारशे पंच्याण्णव लोकांनी मतदार यादीवर आक्षेप दाखल केले आहेत. यामध्ये भाजपाचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी देखील अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्याकडे मतदार यादीतील घोळासंदर्भात तक्रार दाखल केली. अमरावती महानगरपालिकेच्या बावीस प्रभागांमध्ये हा गोंधळ आहे. जे लोक त्या प्रभागात राहतच नाही त्या लोकांचे नाव सुद्धा त्या त्या प्रभागामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. साधारणतः एका प्रभागामध्ये दोन ते तीन हजार मतदार जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये आहेत. तर जे लोक अनेक वर्षापासून राहतात त्यांनी मतदान केलेलं आहे, त्यांचं त्या त्या प्रभागामध्ये नाव नाही. अनेक लोकांची नावे गहाळ झाली आहेत. त्यामुळे अंतिम मतदार यादी जाहीर करताना सर्व दुरुस्ती करूनच मतदार यादी जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर सर्व मतदार यादींची तपासणी करूनच अंतिम यादी जाहीर होईल. त्या संदर्भात आयुक्त मॅडमशी चर्चा झाली आहे अशी माहिती राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी दिली.
सर, महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये घोळ झाल्याची तक्रार आपण केलेली आहे. काय विषय आहे आणि काय मागणी आहे?
महानगर नगरपालिकेची प्रभाग रचना झाली, प्रभाग रचना व्यवस्थित झाली, परंतु प्रभाग रचनेमध्ये प्रभागाशिवाय दुसऱ्या प्रभागातले दोन दोन तीन तीन हजार मतदार असं गठ्ठ्याने दुसऱ्या प्रभागात टाकले गेले आणि असं एक दोन प्रभागात झाल्याबरोबर ती चेन सुरू झाली आणि त्यामुळं म्हणजे जे जे लोक त्या प्रभागाच्या बाउंड्रीमध्ये येत नाही, सीमारेषेमध्ये येत नाही, ते लोक मतदार झाले आणि त्यामुळं मतदारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात, डॉक्टर धांडेंच्या नेतृत्वात आम्ही तिथे गेलो. महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना ही बाब लक्षात आणून दिली आणि त्यांनी सुद्धा ती मान्य केली. आणि आता प्रत्येक बी एल ओच्या माध्यमातून ते मतदार त्या प्रभागात राहतात की नाही याची तपासणी सुद्धा करायला करण्यास सांगितली आणि आक्षेप घेण्याची जी तारीख होती ती सुद्धा तारीख वाढवण्यात आली. आणि मला असं वाटतं की संपूर्णतः आम्ही यावर काम करतोय आणि संपूर्णतः ती यादी दुरुस्त होईल आणि पारदर्शक वातावरणात प्रत्येक नागरिकाला आपल्या प्रभागातच मतदान करण्याचा हक्क मिळेल.